नमस्कार, मी अतुल जैनकर, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बघूया आजची विशेष बातमी. धुळे मध्यवर्ती बस स्थानकामध्ये कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभार चव्हाट्यावर, नागरिकांकडून संताप व्यक्त. धुळे मध्यवर्ती बस स्थानकामध्ये कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभार सुरू असल्याची घटना समोर आली आहे. बस उपलब्ध असताना देखील बुकिंग इन्चार्ज तिकीट कॅबिन बंद करून तब्बल दीड ते दोन तास बाहेर निघून गेला. यामुळे प्रवाशांनी संताप व्यक्त केला आहे. धुळे नाशिक बायपास बससाठी बुकिंग करणे आवश्यक असल्यामुळे प्रवासी तिकीट तिकीट बुकिंग कॅबिन बाहेर भर उन्हात रांगेत उभे होते. आता तिकीट मिळेल आणि बसमध्ये निवांत प्रवास करता येईल या विचारात प्रवासी रांगेत उभे होते. तितक्यात बुकिंग इन्चार्ज बुकिंग कॅबिनला कुलूप लावून तेथून निघून गेला. जाताना तिकीट केव्हा मिळेल किंवा काय झाले आहे याबाबत प्रवाशांना कोणतीही माहिती देण्यात आली नाही. जवळपास दीड ते दोन तास प्रवासी भर उन्हात तिकिटासाठी ताटकळत उभे राहिले. दोन तास उलटूनही कर्मचारी न आल्याने प्रवाशांचा आणखी संताप झाला. कॅबिन बाहेर थांबलेल्या प्रवाशांचा संताप अनावर झाला व त्यानंतर प्रवाशांनी या सर्व एस टी प्रशासनाच्या अनागोंदी कारभाराविरोधात संताप व्यक्त केला आहे. बस उपलब्ध असताना देखील बुकिंग इन्चार्ज कुठलेही कारण न सांगता बुकिंग कॅबिन बंद करून सर्रासपणे बाहेर निघून कसे काय जाऊ शकतात, असा संतप्त प्रश्न देखील यावेळी संतापलेल्या प्रवाशांनी विचारला आहे. त्याचबरोबर एस टी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी या प्रकाराकडे गांभीर्याने लक्ष देऊन हा सर्व प्रकार वेळीच थांबवावा तसेच संबंधितावर कारवाई करावी अशी मागणी देखील संतप्त प्रवाशांनी केली आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्राचे बातमीपत्र, धुळे.
आम्ही उभे आहेत, पण आजपर्यंत कोणी इथं आलेलं नाही.
बायपास गाडी पहिली लागली तेव्हापासून आम्ही इथं उभे आहेत आणि पहिली गाडी भरली, बुकिंग चालू असताना त्यांनी बुकिंग बंद केली आणि ताला लावून बाहेर गेले.
हो, आता बंद आहे. नाही आता हा कुलूप लावून निघून गेला.
लगेच रेग्युलर तिकीट सुरू ठेवलं असतं ना तुम्ही.